जय महाराष्ट्र. आमचे श्रद्धास्थान व प्रेरणास्थान स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, तसेच तसेच आमचे ऊर्जा स्रोत व मा मार्गदर्शक पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व तसेच राज्याचे ने, ने व देशाचे नेते संजय राऊत साहेब या यांची शिकवण आहे आणि पक्षाचे ब्रीदवाक्य आहे ऐंशी ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण. तसेच आमचे खंबीर नेतृत्व माननीय आदरणीय गुलाबराव वाघ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच जि माजी उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट श्यामसिंह गोंदेकर यांच्या नेतृत्वाखाली आज एक एकोणसाठ वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सामाजिक उपक्रमातून गोरगरीब शा विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप करण्यात आली. तसेच कॉलेज कॉलेजचे ग गोरगरीब विद्यार्थी यांना बॅग वा वाटप करण्यात आली व विविध उपक्रमातून वर्धापन साजरा करण्यात येत आहे. तर तसेच तसेच छत्तीस महिलांना छत्रीचे वाटपही करण्यात आले व संध्याकाळी सात साडेसात वाजता अन्नदानाचे कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. तसेच मंदिर दर्गात पक्षवाढीसाठी व एकनिष्ठ कार्यकर्त्यांना बळ मिळ मिळो, तसेच साहेबांचे हात बळकट होऊन वज्रमूठ तयार व्हावी यासाठी ईश्वर अल्लाह चरणी दु दुवा प्रार्थना करण्यात आली. जनसामान्यांसह शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारा एकमेव पक्ष. या प्रसंगी माजी जिल्हा उप प्रमुख ॲडव्होकेट श्यामसिंह गोंदेकर, हेमंत खंबाईते, राजू चौधरी, मौली पटेल, प्रशांत सिंह ठाकूर, हाजी जावेद शेख, विकास पवार, नवी पटेल, राजू ठाकूर कुरेशी व कार्यकर्ते उपस्थित होते.